नमस्कार. आज मी तुम्हाला कुठे कसे उत्पन्न घ्यायचे ते थोडक्यात सांगतो. आता हे माझ्याच घरातील गच्चीवर हे डांगराचं फळ आलेलं आहे बघा. हे डांगर गच्चीवर मी वेल टाकून दिला होता आणि हे बघा, हे हा वेल असा इकडे चाललेला आहे आणि इथे हे डांगर आलेलं आहे बघा. हे डांगर किती मोठं डांगर, हे गच्चीवरती डांगर मी घेतलेले आहे. फारच मोठा वेल. हा वेल हा डायरेक्ट खालून जमिनीवरती, हे बघा, जमिनीवरती बी टाकलं होतं आणि ते बी जमिनीवरून मी गच्चीवर घेतलं आणि गच्चीवरून हे असं भिंतीवरून असं ओढून घेतलं, बांधून घेतलं आणि ते गच्चीवरती पसरून दिलं. ते गच्चीवरती अलगद ह्या बाजूला आलं आणि तिथे आता हे डांगर लागलेलं आहे. डांगरही बरंचसं मोठं झालेलं आहे. असे प्रकारे तुम्हीही ते करू शकतात, कुठेही तुम्ही उत्पन्न घेऊ शकतात. पुन्हा एकदा नमस्ते. नवीन नवीन प्रयोग करीत जा आणि उत्पन्न काढीत जा.